संत गटाला आपण लोकशाहीचे पुरस्कार आहोत आपण लोकशाही लोक आहोत त्यांनी ज्यांचं दाखवत आहोत आणि म्हणून साटेसाहेब आम्ही आझाद मैदानावर आक्रमक झाले आणि एक आम्ही आमच्या निवेदनामध्ये तुम्ही वाचून बघा एक महिना आधी आम्ही सांगितलं सतरा तारखेला आमचा जर प्रश्न विकला तर आम्ही मंत्रालयाला घेराव आम्ही सतरा तारखेला सांगितलो पण आम्ही बाहेरून जाऊ शकलो असतो पण आम्हाला कायदा सुवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ द्यायचा नाही म्हणून आम्ही आम्ही Ami tipe buto nka kiroso, wone ami tipe tipe yomwe to oyoko. Ami, sa wo?